सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक दहा. श्लोक पाहूयात. तमुवाच हृषीकेश प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तमिदं वचः विषीदन्तमिदं वचः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. तम म्हणजे त्याला उद्देशून, उवाच म्हणजे म्हणाले, ऋषिकेश म्हणजे इंद्रियांचे स्वामी श्रीकृष्ण, प्रहसन म्हणजे स्मितहास्य करीत, इव म्हणजे जणू काय, भारत म्हणजे भरतवंशज हे धृतराष्ट्र, सेनयो म्हणजे सैन्याच्या, उभयो म्हणजे दोन्ही बाजूंच्या मध्ये, विषीदंतम म्हणजे शोकमग्न, इदम म्हणजे पुढील प्रमाणे, वचः म्हणजे शब्द किंवा वचन. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हे भरतवंशजा, त्यावेळी दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभे राहून हास्य करीत श्रीकृष्ण खिन्न झालेल्या अर्जुनाला याप्रमाणे म्हणाले. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. जेव्हा अर्जुनाने भगवंतांचे शिष्यत्व स्वीकारले आणि उपदेश करण्याची विनंती केली, तेव्हा दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभे असलेले भगवंत प्रसन्नपणे हसले आणि खिन्न झालेल्या अर्जुनाशी बोलू लागले. हे संजयने धृतराष्ट्राला सांगितले, कारण अर्जुनाने युद्ध न करण्याचा निर्णय घेतला होता आणि सर्व नातेवाईकांना पाहून तो खिन्न झाला होता, परंतु भगवंत प्रसन्नपणे हसत होते. आतापर्यंतचे जे संभाषण होते हे दोन घनिष्ठ मित्रांमध्ये चालले होते. मित्र या नात्याने दोघेही एकाच पातळीवर होते, पण त्यांच्यापैकी एकाने स्वेच्छेने दुसऱ्याचे शिष्यत्व स्वीकारले होते. अर्जुनाने संपूर्ण शरणागती पत्करल्यानंतर तसेच भगवंतांचे शिष्यत्व पत्करल्यानंतर आणि त्याचे सर्व बोलणे पूर्ण झाल्यानंतरच भगवान त्यांचे बोलणे आरंभ करतात. यावरून ते उत्तम समुपदेशक होते हे दिसून येते. भुकेल्याला न मागता अन्न देणे तसेच रोग्याला न मागता औषध देणे हा धर्म आहे.
परंतु उपदेशाच्या बाबतीत मात्र जोपर्यंत कोणी विचारत नाही तोपर्यंत उपदेश करू नये असे सांगितले जाते. म्हणून भगवंतांनी अर्जुनाने जेव्हा संपूर्ण शरणागती पत्करून उपदेश करण्यास सांगितले तेव्हाच उपदेश केला. जेव्हा भगवंत गुरु बनले तेव्हा त्यांनी शिष्याबरोबर गुरुप्रमाणेच गंभीर संभाषण केले. काही लोक असे म्हणतात की या श्लोकापासूनच खरी भगवद्गीतेची सुरुवात झाली, परंतु ते सुरू होण्यापूर्वी अर्जुनाची अवस्था काय होती हे समजण्यासाठी पहिला अध्याय म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि दुसऱ्या अध्यायातील पहिले श्लोक महत्त्वपूर्ण आहेत. अठराव्या अध्यायात भगवंत अर्जुनाला सांगतात की हा गीतारूप रहस्यमय उपदेश ऐकण्याची इच्छा नसणाऱ्यांना सांगू नये, तसेच माझ्यामध्ये दोष पाहणाऱ्याला तर कधीही सांगू नये. म्हणून भगवंतांची जोपर्यंत आपल्यावर कृपा होत नाही तोपर्यंत भगवद्गीता वाचण्याची किंवा ऐकण्याची इच्छा होत नाही. तसेच जोपर्यंत गीता वाचली जात नाही किंवा ऐकली जात नाही तोपर्यंत भगवंतांचा उपदेशही प्राप्त होत नाही. भगवद्गीतेचा हा संवाद दोन्ही सैन्यांच्या मध्ये प्रकटपणे चालू होता. म्हणून भगवद्गीतेतील संवाद हा फक्त विशिष्ट व्यक्ती, समाज किंवा जातीसाठी नसून तो सर्वांसाठी आहे आणि त्याचे श्रवण करण्याचा सर्वांना समान अधिकार आहे. थोडक्यात हा श्लोक म्हणजे श्रीकृष्णांच्या तत्वज्ञानाच्या उपदेशाची सुरुवात होण्याचा क्षण आहे. अर्जुन जो शोकात बुडालेला आहे त्याला आता भगवान श्रीकृष्ण ज्ञानाच्या मार्गाने मार्गदर्शन करणार आहेत. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.